मी त्याला पुढे घालतो ना, पण ते आता हवाच्या मुळे आज कुठे बी आता मराठा मावळाच दिसणार कुठे फोटो आपले आहेत मराठा मावळा टाकी कधी मराठा मावळा टाका.
घोषणा देता येईल का?
एक मिनिट हा. देऊ शकता, असं काही नाही. एक मिनिट, एक मिनिट, पाठीमागे गेल्यावर दे.
गुणरत्न सदावर्तेवर गुन्हा दाखल, गुणरत्न सदावर्तेवर गुन्हा दाखल.
एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
शिवाजी महाराज की
जय.
ओके. काय तक्रार दिली आपण आज?
काल जालन्याला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आला होता आणि एवढा मोठा सुशिक्षित माणूस, त्याला अक्कल पाहिजे काय बोलावं किंवा नाही बोलावं. जरी संविधानानं जरी तुम्हाला स्वातंत्र्य दिलेले, पण कोणावर काय टीका करावी आणि एका सुशिक्षित माणसानं असं बोलणं हे योग्य नाही. कारण शासन आम्हाला आरक्षण देईल नाही देईल, कोणी काय कोणाच्या घरातून देणार नाही आहे. परंतु तो काय म्हणला, मान्य जरांगे पाटलांना का पावसाळ्यातल्या कुत्र्याच्या छत्रीसारख्या चुळबुळ चुळबुळ करतात जरांगे पाटील, त्यांचं काही चालणार नाही, इथून पुढं काही होणार नाही, याला कोणी अधिकार दिले? त्याबद्दल आमचा मराठा समाज त्याचा तीव्र निषेध करीत आहे आणि आम्ही त्याच्यावर FIR दाखल केलेला आहे. चंदनझिरा पोलीस स्टेशनला PIला आम्ही भेटून आलो, त्यांना तशी तक्रार पण देऊन आलो.
पुढची रणनीती काय असणार?
पुढची रणनीती अगर जर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही तर मराठा समाज रस्त्यावर उतरेल आणि त्याला तो गुणरत्न सदावर्ते आणि पोलीस प्रशासन जबाबदार राहील. आम्ही त्याला जबाबदार राहणार नाही, कारण आमच्या सर्वांच्या भावना त्यांना दुखावलेल्या आहे. आमच्या भावनाशी खेळतोय तो, बाकी काही नाही.
काय नाव आपलं?
जगन्नाथ चव्हाण.